जी काय हालत केली आहे त्या मुलाने, <laughs> पूर्ण ठोकली आहे गाडी त्याने. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गुरुनाथ लक्ष्मण कदम स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवरती. आणि आता जस्ट आम्ही पोचलोय भीमाशंकर, आपलं जे ज्योतिर्लिंग आहे तिकडे. माझ्याबरोबर माझे सात आठ मित्र आहेत. आम्ही ॲक्च्युली काल रात्रीच निघालेलो, आता सकाळी पोचलो आहे. आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता चाललोय मंदिरात दर्शनाला. तर भेटू आता मंदिरात दर्शनाला जाताना. ही आहे आमची अर्टिगा जिने आम्ही आलोय. आणि इथे ते माझे सहा सात मित्र जे की कॉमन आहेत प्रत्येक ट्रिपमध्ये. बुड्डा आहे, भोसले आहे, डाकी आहे, शुभम आहे, चेतन आहे, जयेश आहे आणि रोहित आहे. जवळजवळ पावणे सात वाजलेत आणि फायनली आम्ही निघालोय दर्शनासाठी. आता जाता आता हलका फुलका नाश्ता करतो आणि थेट दर्शनाला जातो. प्रत्येक लोकेशनमध्ये आपल्या पूर्वजांची हजेरी असतेच. इकडे बघू शकता एक आहेत, इकडे झाडावरती अनेक आहेत. तर हे आहेत आपले पूर्वज.
तर इथे आम्ही आता मिसळपाव घेतलाय सगळ्यांनी, बघू शकता. आणि इकडे बघू शकता दर्शनाची लाईन किती लांबच लांब लाईन आहे. तर आता नाश्ता करतो आणि लगेच निघतो दर्शनासाठी. हर हर महादेव. ऐन रविवार गाठून आम्ही दर्शनासाठी आलोय. तुम्ही बघू शकता लाईन किती मोठी आहे. मित्रांनो, आताच आम्ही जस्ट दर्शन घेऊन निघालो आपल्या परतीच्या प्रवासासाठी. पण आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की किती जास्त ट्रॅफिक लागलंय, म्हणून मी आणि बुट्टाबाई आम्ही चालत चालत पुढे आलो. आता जस्ट ट्रॅफिक फ्री झालंय. आता जशी गाडी आमची येईल तसं गाडीत बसून लगेच निघतो. चला हा जाऊ द्या गाडी. ए काय व्हिडिओ. तर आता जस्ट ट्रॅफिक सुटलंय आणि आम्हाला आमची गाडी भेटले. इकडे आमची सगळी पब्लिक आहे, बघू शकता, मागे आहे पुढे आहे. तर चला आम्ही आता आलो आहे भोरगिरी वॉटरफॉल, जो की आपल्या भीमाशंकर मंदिरापासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आणि या पंधरा किलोमीटरच्या अंतरामध्ये पण शेवटच्या तीन किलोमीटरमध्ये आमच्या गाडीसोबत एक छोटासा हादसा झाला. मी दाखवतो, आमच्या गाडीवर एक छोटा टॅटू आला आहे आणि थोडंसं क्रॅक झालं आहे. बट आम्ही पण त्या समोरच्या मुलाकडून काय भरपाई वगैरे घेतली नाही, कारण तो पण आपल्यासारखाच होता. म्हणून बोललो जाऊ दे, त्याची पण बाईक स्लिप झाली, त्याच्या बाईकचं पण नुकसान झालं. आता आपल्या गाडीचं नुकसान झालेलं तुम्ही तुम्हाला दाखवतो, थांबा. बघू शकता आमच्या गाडीची काय हालत केली आहे त्या मुलाने, <laughs> पूर्ण ठोकली आहे गाडी त्याने. बट ठीक आहे, जाऊ द्या, जे होतं चांगल्यासाठी होतं. मी आणि माझे सात पार्टनर आम्ही आता चाललोय भोरगिरी धबधब्याकडे. तुम्ही बघू शकता इकडे चेंजिंगचं सामान वगैरे घेतलंय. आता जाऊन थोडंसं थंड होतो त्या धबधब्यामध्ये, त्याचा आस्वाद घेतो. तर चला, छोटासा एक्सपिरियन्स आम्ही शेअर करतो तुमच्याबरोबर आपल्या भीमाशंकर ट्रिपचा, जे की मी ह्याच्या अगोदर पण एकदा आलेलो भीमाशंकरला.
गेल्या वर्षी आलेलो आणि ते म्हणजे सकाळी चार वाजता निघून जवळजवळ नऊ दहा वाजता इकडे पोचलेलो. आणि तेव्हा मला दर्शनासाठी खूपच त्रास झालेला, म्हणजे मी सात ते आठ तास रांगेत दर्शनासाठी होतो. आणि या टाईमला आमचे बुड्ढा भाऊ चेतन वगैरे यांनी सगळी व्यवस्थित प्लॅनिंग केलेली आणि आम्ही काल रात्री निघालो, सकाळी जवळजवळ पाच वाजता पोचलो, सहा वाजता दर्शनाच्या रांगेत उभं राहिलो आणि अवघ्या तीन तासात आमचं दर्शन झालं. आणि ते दर्शन झाल्यामुळे आमचा हा पुढचा प्लॅन थोडा एक्सटेंड झाला की आपण भोरगिरी धबधब्यावरती जायचं आहे वगैरे. तर thanks to all, म्हणजे आपले चेतन आणि आपले बाकी सगळे मित्र जे आहेत ज्यांनी हा सुंदर असा प्लॅन बनवलेला त्यांच्यासाठी. तर चला जाऊ आता.
आता चला, आम्ही आता चाललोय आंघोळी करायला धबधब्यावरती. तर म्हणून पिशवी वगैरे घेतली, पाऊस वगैरे आला तर सगळेच कपडे भिजायला नको म्हणून घेतली आहे.
होय, तर आम्ही आता चाललोय धबधब्यावरती.
तर आता जरा तिकडचा पण तुम्हाला सिनारिओ दाखवतो आम्ही.
हो हो हो, खूप छान सिनारिओ आहे तिकडे. इकडे आमचे डाकी भाऊ पण बघू शकता, फुल एन्जॉय.
जयेश भाऊस पण खूप एक्सायटेड आहेत आमच्या डॅमवरती जायला.
हो,
आता तिकडे जाऊन आम्ही खूप मस्ती करणार आहे.
तर त्या मस्तीचे व्हिडिओ पण बघाल तुम्ही आता इथून पुढच्या व्लॉगमध्ये.
तर कारण की तिकडे आता समोर जो व्ह्यू दिसतोय तिकडे खूप जण एन्जॉय करतात आणि आम्ही पण खूप एक्सायटेड झालो तिकडे जाण्यासाठी. पण आम्ही जास्त पण पुढे नाही जाणार आहे, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत.
हां हो,
तर आम्ही थोडासाच एन्जॉय करून परतीच्या प्रवासाला निघू.
तर चला मित्रांनो, दाखवतो आता तुम्हाला पुढे आपण किती मजा करतोय या राहिलेल्या अर्धवट दिवसात. तर चला, तुम्ही बघू शकता त्या भोरगिरी वॉटरफॉलचा म्हणजे भोरगिरी धबधब्याचाच एक छोटासा पार्ट आहे, जो की मोठा धबधबा आहे तो इकडे वरती आहे डोंगरात. आम्ही आता तिकडे पण चाललो आहे. हा तुम्ही छोटा धबधबा बघू शकता. आणि इकडे आमच्या पोरांचे फोटोशूट वगैरे चालू झालेत. तर इकडे तुम्ही बघू शकता सिनारिओ. आणि इकडे आमचे सगळे खिलाडी लोक उतरलेत आता पाण्यात. तर इथे आता आमची पोरं पाण्यामध्ये उडी मारताना, भीती तर वाटते पण उड्या मारायची हौस आहे सगळ्यांना. बघू शकता इथे आता तुम्ही. ए मार ना.
आता तुम्ही बघितलं, माझे सगळे मित्र पाण्यात उड्या मारतायत. मी उडी मारणार नाही, कारण आईने सांगितलंय पाण्यात उड्या मारायच्या नाही म्हणून. आम्ही आता इथून निघतोय या भोरगिरी वॉटरफॉलच्या इथून आणि इथून आता सरळ आता घरी जाणार. आता जवळजवळ तीन चार वाजलेत, आम्हाला घरी पोहोचायला दहा अकरा वाजतील. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम साईराम, जय शिवराय. तर चला, या वॉटरफॉलची लिंक म्हणजे मॅपची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकेन. तर कुणाला जर यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. हिडन प्लेस आहे, एकदम खूप छान आहे. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा. तोपर्यंत ओम साईराम.